हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, नरेंद्र मोदी यांचा जन्म केव्हा झाला? ऑप्शन ए सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास, बी वीस सप्टेंबर एकोणीसशे पन्नास, सी तेवीस सप्टेंबर एकोणीसशे पन्नास, डी वीस डिसेंबर एकोणीसशे पन्नास. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास. नरेंद्र मोदी यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास रोजी गुजरातमधील मेहसाणा जिल्ह्यातील वडनगर नावाच्या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दामोदरदास मूलचंद मोदी आणि आईचे नाव हिराबेन मोदी होते. नरेंद्र दामोदरदास मोदी हे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सव्वीस मे इसवी सन दोन हजार चौदापासून स्वतंत्र भारताचे पंधरावे पंतप्रधान ते आहेत. प्रश्न दुसरा आहे, नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून किती काळ राहिले? ऑप्शन ए दोन हजार एक ते दोन हजार दहा, बी दोन हजार एक ते दोन हजार तेरा, सी दोन हजार एक ते दोन हजार चौदा, डी दोन हजार एक ते दोन हजार पंधरा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार एक ते दोन हजार चौदा. नरेंद्र मोदी हे गुजरातमध्ये भाजपाचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिले आहेत. त्यांनी दोन हजार एक ते दोन हजार चौदा अशी एकूण साडेबारा वर्ष गुजरातमध्ये सेवा बजावली. प्रश्न तिसरा आहे, नरेंद्र मोदी यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले आहे? ऑप्शन ए प्रेमतीर्थ, बी सामाजिक सद्भाव, सी सामाजिक सम्राट, डी वरील सर्व. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. नरेंद्र मोदींनी लिहिलेली काही पुस्तके: परीक्षा योद्धा, जी इंग्रजी आणि हिंदीमध्ये आहे, एक यात्रा, नरेंद्र मोदीच्या कविता ज्योतिपुंज इंग्रजी आणि हिंदीमध्ये आहे, प्रेमतीर्थ, सामाजिक सद्भाव, सामाजिक सम्राट इत्यादी पुस्तकं नरेंद्र मोदी यांनी लिहिलेली आहेत. प्रश्न चौथा आहे, नरेंद्र मोदी यांच्या मेणाच्या पुतळ्याचे जगातील कोणत्या ठिकाणी संग्रहालयात अनावरण करण्यात आले आहे? Option A Thailand, B America, C Bharat, D London.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लंडन. दोन हजार सोळामध्ये लंडनमधील मादाम तुसाद वॅक्स म्युझियममध्ये मोदींच्या मेणाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. प्रश्न पाचवा आहे, नरेंद्र मोदींनी खालीलपैकी कोणती योजना सुरू केलेली नाही? ऑप्शन ए मुद्रा बँक योजना, बी गरीब कल्याण योजना, सी मुली समृद्धी योजना, डी मेक इन इंडिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुली समृद्धी योजना. नरेंद्र मोदींनी अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्यापैकी काही म्हणजे स्वच्छ भारत मिशन, मुद्रा बँक योजना, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना, संसद आदर्श ग्राम योजना, मेक इन इंडिया, गरीब कल्याण योजना, ई बस्ता, सुकन्या समृद्धी योजना, वाचा भारत विकसित झालाच पाहिजे, पंतप्रधान कृषी सिंचन इत्यादी बालक समृद्धी योजना ही आपल्या पंतप्रधानांनी सुरू केलेली योजना नाही. ती योजना सुकन्या समृद्धी योजना होती. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा व तुमची किती उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.